रोजगाराच्या संधी आहेत, मात्र त्यासाठी युवकांनी पुढे आले पाहिजे आणि आयुष्य यशस्वी होण्यासाठी मेहनत घेण्याची तयारी ठेवली पाहिजे, अशा सोप्या आणि सरळ भाषेत माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी युवा पिढीला मार्गदर्शन करत कष्टाला पर्याय नाही असे अधोरेखित केले. प्रकल्पग्रस्तांचे आधारवड लोकनेते दि. बा. पाटील यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त लोकनेते दि. बा. पाटील नवी मुंबई विमानतळाला व्यवसाय, नोकरी आणि रोजगारविषयी आमदार महेश बालदी यांच्या पुढाकाराने मार्गदर्शन शिबीर उलवा नोडमधील रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले.
हे आपल्याला काम पाहिजे ना, जरूर करे मिळेल, पण मेहनत घ्यायला पाहिजे, विश्वास कोणी ठेवायला पाहिजे. महेश बालदी इतकी धडपड करतात, प्रशांत ठाकूर इतकी धडपड करतात, त्यांचे कार्यकर्ते आहेत ते धडपड करतात. तर त्या अनुषंगानं मानसिकता आपण काम करण्याची ठेवून पुढे जायला पाहिजे. मला वाटते, मला इतकंच सांगेन की ह्या शिबिरामध्ये अनेकांना नोकऱ्या मिळणार आहेत, नोंदणी सुरू आहे, ज्यांनी अर्ज केले त्यांचे कागदपत्र पाहिजे आहेत, पण ती सुद्धा कागदपत्र बरोबर आहेत का चुकीचे आहेत हे बघण्याकरता आमदाराला उभं राहून करायची गरज नाही. आमदारांनी करतायत ते कशा करतात तर बाबा हे काळजीपोटी करतायत, पण ते आपल्या गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे आहे. आता हे जे आपण सर्व आहोत ना, तर आपण बाबा चला आमच्या गावातले हे लोक आहेत, ह्याची ही क्वालिफिकेशन आमच्यात हे आहे, त्या सर्व स्क्रुटिनी जे आहे ना ते आपण कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे आहे. आणि त्या पद्धतीनं आपल्या विभागातले, आता तो विभागातला म्हणजे तो अमुक कुठल्या जातीचा हे बघायचं कारण नाही, तो मूळ आहे का बाहेरचा बघायची गरज नाही. इथे येऊन जर तो पंचवीस तीस वर्षे राहत असेल तर तो आता आपला झालेला आहे, पंधरा वर्षानंतर आपला माणूस होतो तो, त्याला इथे हे मिळते तुम्हाला. तर तशा दृष्टीनं साधारणतः आपल्याला ती मानसिकता ठेवून आपण तरुणांनी पुढे जाऊया आणि त्यासाठी काम करूया. दि. बा. पाटील साहेबांचं नाव ह्या एअरपोर्टला मिळेलच, म्हणजे मला काय त्याच्यामध्ये शंका वाटत नाही आहे. आणि उगाच रिस्कान कोणते वावड्या उठत असेल तसं नको, आपल्याला आम्हाला खात्री आहे की ते काम होणारच आहे. महेश बालदी, प्रशांत ठाकूर त्यासाठी अगदी जीव लावून जीव तोडून मागं लागलेले आहेत. आम्ही त्यांच्याबरोबर सर्वजण आहोत, आमदार खासदार इकडचे तिकडचे, काही नावापुरतं बोलण्यापुरते आहेत, काही प्रत्यक्ष धडपड करतायत. पण हे नाव आपल्याला जर मिळालं तरी त्यांनी सांगितलं बरोबर नवी मुंबई एअरपोर्ट हे नाव आता अगोदर ज्यावेळी काम सुरू करताना त्यांनी ठरवलेलं आहे. याचं त्याचं नव्हे, मालक हे वेगळे असतात, पण मालकाच्या बरोबरीनं बाकी ज्या एजन्सी येतात त्या एजन्सीकडे आपल्याला काम करावं लागणार आहे. सगळेच्या सगळे डायरेक्ट एअरपोर्ट अथॉरिटीकडं कुणी कामाला लागेल अशातला भाग फार थोडा असेल, तर त्याच्या दृष्टीनं आपण ती मानसिकता करून आपण या शिबिरांचा फायदा घ्यावा आणि अशीच शिबिरं गावोगाव आपण भरवावीत, त्याकरता कार्यकर्त्यांनी पुढे घ्यावं इतकी इच्छा व्यक्त करतो.
यावेळी प्रशिक्षणार्थींना प्रसिद्ध वक्ते रवी कुलकर्णी यांनी विमानतळ आणि रोजगार या विषयावर सखोल मार्गदर्शन केले.
ग्राउंड हँडलिंग सांगितलं, एअरलाईन एअरपोर्टबरोबर ग्राउंड हँडलिंग, जसं कार्गो हँडलिंग आहे, एअरपोर्टला लागणारे जे बॅगेज घेऊन जाणारे ट्रॉले आहेत किंवा अजून कार्गो वेअरहाऊस आहेत, एअरक्राफ्ट मेंटेन, ह्या प्रत्येक ठिकाणी ग्राउंड हँडलिंग एजंट लागतात आणि त्यामध्ये भूमिपुत्र म्हणा किंवा लोक यांचं फार मोठ्या प्रमाणात त्या संधी उपलब्ध आहे. जर तुमच्या लायसन्स असेल, इन्व्हेस्टमेंट करायला तयारी असेल, त्या रिलेटेड मार्गदर्शन असेल मार्गदर्शन असेल तर ह्या ग्राउंड हँडलिंग क्षेत्रामध्ये जवळजवळ वीस पंचवीस ते तीस टक्के जागा आणि त्याच्यामध्ये जास्त क्वालिफिकेशन पण लागत नाही. बारावी पास, दहावी पास असलं तरी चालू शकतं, कम्युनिकेशनचं एवढी गरज पडत नाही. तर जे लोकांचं समजा काही कारणास्तव ग्रॅज्युएशन झालं नसेल किंवा इंग्रजीमध्ये प्रभुत्व नसेल इंग्रजीवरती, तर ह्या लोकांना ग्राउंड हँडलिंग क्षेत्र हे फार मोठं क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये बिझनेस पण आणि तुम्ही लोकांना संधी देऊ शकाल. जर तुम्हाला जर एखादं कॉन्ट्रॅक्ट मोठं मिळालं ग्राउंड हँडलिंगचं, तर तुम्ही आपल्याच लोकांना त्यामध्ये संधी देऊ शकाल ट्रेनिंग करून. आणि त्यामध्ये विशेष टेक्निकल ट्रेनिंग पण नाही आहे असं जास्त. एक पुशबॅक ड्रायव्हर म्हणून एक ते एक जरा दुर्लक्ष क्षेत्र आहे. पुशबॅक एअरक्राफ्टला कुठल्याही विमानाला रिव्हर्स गिअर असतो. जे एरोब्रिज असतात ते सर्टन लेवल असतात, दहा किंवा पंधरा टक्के एरोब्रिज असतात. बाकीचे विमानांना पुशबॅक करावं लागतं. तर पुशबॅक ड्रायव्हरचा पगार आणि जर तेवढंच टेक्निकल क्वालिफिकेशन असेल तर पुशबॅक ड्रायव्हर प्रत्येक एअरलाईन्सला लागत असतात, प्रत्येक एअरपोर्टला पण लागत असतात, त्या त्यांची पण बरेच हे असतात व्हेकल्स आणि मेंटेनन्सचे रिलेटेड कंपनी आहेत त्यांना पण पुशबॅक ड्रायव्हरची गरज पडत असते. पायलटचं मी सांगितलं, पायलटचं क्षेत्र असं तर दोन हजार पाच साली मी सांगितलं की एअरलाईन आहे, त्यावेळेला मी बऱ्याच जणांना ॲडवाईस केलेलं होतं. पायलटसाठी फक्त बारावी क्वालिफिकेशन सहा महिन्याचा कोर्स त्यावेळेला लागायचा आणि जास्त हे फीस पण होती सतरा अठरा लाखामध्ये व्हायची. पण ज्यावेळेला जो को पायलट बनायचा त्यावेळेला दोन लाख पगार दोन हजार पाच साली मिळायचा. पण बऱ्याच लोकांनी एवढा आपल्याला असतं ना की इन्व्हेस्टमेंट करून दोन वर्ष वाट पुढे बघल. आज पायलट क्षेत्रात असं झालं आहे की गो एअरलाईन्स बंद पडली, जेट एअरलाईन्स बंद पडली, त्याच्या अगोदर सहारा बंद पडली, डेक्कन बंद पडली. त्यामुळे आज मार्केटमध्ये एक्सपिरियन्स पायलट बरेच आहेत ज्यांचे फ्लाईंग आवर्स दोन दोन चार चार हजार झालेले असे. त्यामुळं हे पायलट क्षेत्र आता त्या मानानं सॅच्युरेशन फेजला आहे. पण पायलट जरी नसले तरी त्यामध्ये केबिन क्रूची रिक्वायरमेंट पडत राहणार. एअरलाईन्स इकडं ज्यावेळेला ऑपरेट करते, नवीन एअरक्राफ्ट येणार, प्रत्येक एअरलाईन्सनं इंडियन इन्क्लुडिंग इंडियन एअरलाईन्स आपण बघितलं असतं तर जवळजवळ दोन दोनशे एअरक्राफ्टची ऑर्डर दिलेली आहे. जेवढे एअरक्राफ्ट प्रत्येक एअरक्राफ्टला एका दिवसाला साधारण अठरा ते वीस क्रू लागतात, म्हणजे ते केबिन क्रूचा सेट पण पायलटचा सेट पण. त्यामुळे पायलटच्या संधी पण दोन वर्षामध्ये उपलब्ध होती. केबिन क्रूच्या तर आहेतच, ते कंटिन्यू प्रोसेस असते, जसे एअरक्राफ्ट वाढतील तसे संधी राहतात ते.
यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिबासाहेबांच्या संघर्षातून साडेबारा टक्के भूखंडाचा निर्णय झाला, स्वतःचे रक्त सांडले, पाच जण हुतात्मे झाले असे सांगून त्यांनी दिबा पाटील आणि पाच हुतात्म्यांचे स्मरण करून त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन केले. तसेच विमानतळाच्या अनुषंगाने विविध प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, पण त्या संदर्भातील प्रशिक्षणही महत्त्वाचे आहे आणि मिळवलेली नोकरी कायम टिकवली पाहिजे, यासाठी प्रशिक्षणार्थींनी लक्ष केंद्रित केले पाहिजे. विमानतळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे परिवर्तन होणार असेही त्यांनी सांगत या शिबिराच्या आयोजनाबद्दल आमदार महेश बालदी यांचे कौतुक केले.
आपल्या परिसरामध्ये दोन हजार चार पाच सालापासून लोक येऊन राहिलेली आहेत. आता तेव्हापासून जर लोक येऊन राहिली तर आता पंधरा वर्ष झाली त्यांना, महाराष्ट्रात त्याहीपेक्षा जास्त झाली, दुसरी तिसरी पिढी त्यांची या ठिकाणी आली. आता या सगळ्यांशी आपल्याला स्पर्धा करायची आहे आणि त्यातून आपल्याला हा जॉब मिळवायचा आहे आणि मिळवलेला जॉब हा अधिकाधिक स्किल्स, अधिकाधिक प्रशिक्षण, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्किल्ड इंडियाचा पुकारा केला आहे आणि त्यातून वेगवेगळी कौशल्य ही आपल्याला शिकवली जात आहेत. या कौशल्यांचा स्वीकार करत त्याचं प्रशिक्षण घेत आपण या परिसरामध्ये एक मोठं असं परिवर्तन घडतंय या विमानतळाच्या माध्यमातून. पण त्याचा जर मला घटक व्हायचा आहे तर आवश्यक ते स्वतःमध्ये बदल करून घेत, आवश्यक ते कौशल्य शिकत आम्ही यामध्ये आम्ही स्वतः समाविष्ट झालो पाहिजे. इथं आम्हाला रोजगार, स्वयंरोजगार मिळाला पाहिजे, इतरांना रोजगार देणारे आम्ही झालो पाहिजे. यासाठी एकत्रित मिळून काम करूया इतकं आवाहन आजच्या निमित्तानं करतो. दि. बा. पाटील साहेब यांनी आम्हाला संघर्षाचा वारसा दिला, पण त्याचबरोबर दि. बा. पाटील साहेब यांनी सातत्यानं आगरी समाजामधल्या वेगवेगळ्या चुकीच्या चालीरीती या रद्द करा, बंद करा, हळदपासून वेगवेगळ्या प्रथा, मांडव प्रथा बंद करा, याच्यासाठी सुद्धा पुढाकार घेतला होता. समाजाला सुधारण्यासाठी दि. बा. पाटील साहेबांनी पुढाकार घेतला, समाजाच्या स्थापनेसाठी पण घेतला, सुधारण्यासाठी पण घेतला. आज आम्ही सुद्धा या क्षेत्रात जर आम्हाला टिकून राहायचं आहे तर आमच्यामध्ये स्वतःमध्ये काही अंशी जे बदल करावे लागतील ते करण्याची तयारी ठेवूया, इतकी विनंती या निमित्तानं करतो.
तर आमदार महेश बालदी यांनी सांगितले की विमानतळाचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले आणि उद्घाटनही त्यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. विमानतळ सतरा एप्रिलला सुरू होणार आहे हे सर्वांना ज्ञात आहे. या विमानतळामुळे देशाचा जी डी पी एक टक्क्याने वाढणार आहे आणि त्याचबरोबरीने रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या लाखो संधी आहेत. फक्त बायोडाटा देऊन चालत नाही तर त्याचा पाठपुरावाही करावा लागतो आणि त्या अनुषंगाने शैक्षणिक पात्रतेनुसार रोजगार मिळणार आहे. विमानतळ प्राधिकरण आणि आम्ही चर्चा केली आहे, त्यानुसार नोकर भरतीत अदानी कंपनीकडे पंधरा ते वीस टक्के, एअरलाइन्सकडे पंचवीस ते तीस टक्के, बॅगेज हँडलर आणि इतर पंचवीस टक्के, दुरुस्ती, कॅटरिंग, मेकॅनिकल वीस ते पंचवीस टक्के, तर वीस टक्के पार्किंग, हॉटेल, हाऊसकीपिंग अशा नोकऱ्या उपलब्ध असणार असल्याची माहिती दिली.
इथे शंभर टक्के स्थानिकच घेतले जातील. ते सिडकोने ऍड दिली आहे, त्याच्यानंतर आपणही त्यांच्याशी चर्चा करतोय. त्याच्यानंतर सत्तावीस गाव कमिटीचा मी मुद्दा म्हणून उल्लेख करीन की शेठ त्यांची आम्ही आणि अदानी मॅनेजमेंट यांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं घेताना आपण सत्तावीस गाव कमिटीचे सेक्रेटरी आहेत काय प्रेम पाटील प्रेम पाटील यांना आपण त्या कमिटी आणि भाजपतर्फे दिलंय. ते रिक्रुटमेंट करताना स्क्रीनिंग करतील की हा माणूस हा प्रकल्पग्रस्त आहे, एअरपोर्ट बाधित आहे, याचं जे आहे याचं स्क्रीनिंग करून आपण घेणार आहोत. त्याच्यामुळे कोणाचंही कोणी हा विश्वास सोडा की आपल्या इथला नसता बाहेरचा आणतील, काय करतील. हा जे क्वालिफिकेशन आपल्याकडे नसेलच त्याच्याकरता काय करायचं तो त्यांचा प्रिव्ह्यू आहे, पण त्याच्याकरता योग्य चर्चा करू. आणि येत्या काळामध्ये नोकऱ्या ह्या स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांनाच मिळतील हा मी विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि त्यांना शंभर टक्के जॉब मिळणं हीच दि. बा. पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांची योग्य आठवण राहील की ज्यांनी या एअरपोर्ट करता, या नवी मुंबई करता आपलं बलिदान दिलं, पूर्ण आयुष्य आपल्या सर्वांचं जीवन उज्ज्वल करण्याकरता बलिदान केलं, त्यांच्या नावाने होत असलेल्या एअरपोर्टमधल्या संध्या या स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांना मिळणं हीच त्यांच्याकरता खरी श्रद्धांजली आणि त्यांची आदरांजली असेल.
या कार्यक्रमाला लोकनेते दिबा साहेबांचे चिरंजीव अतुल पाटील, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, उरण शहर अध्यक्ष कौशिक शहा, खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, जिल्हा चिटणीस रुपेश धुमाळ, चंद्रकांत घरत, मेघनाथ तांडेल, कामगार नेते जितेंद्र घरत, सुरेश पाटील, सुधीर घरत, प्रेम पाटील, विजय घरत, हेमंत ठाकूर, अंकुश ठाकूर, उत्तम कोळी, अनंता ठाकूर, वसंत पाटील, अमर म्हात्रे, वामन म्हात्रे, योगिता भगत, शैलेश भगत, निलेश खारकर यांच्यासह प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.